या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
सिन्नर शहरातील बौद्ध महासभा, सिन्नर नगर परिषद, मनसे व माजी आमदार राजाभाऊ वाजे यांसह समर्थक व कार्यकर्त्यांच्या वतीने 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त वावीवेस परिसरातील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून स्मृतीस अभिवादन करण्यात आले. दिवसभर विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रातून तसेच बौद्ध अनुयायांच्या वतीने महामानवास मानवंदना करण्यात आली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 65व्या महापरिनिर्वाण दिनी सिन्नर बौद्ध महासभेचे सदस्य यांनी महामानवास पुष्पहार अर्पण करून मानवंदना करण्यात आली.
यानंतर 65
सिन्नर नगर परिषद, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, माजी आमदार राजाभाऊ वाजे व त्यांच्या समर्थकांनी देखील महामानवास आदरांजली अर्पण करत त्यांच्या कार्याची आठवण समस्त सिन्नरकरांना करून देण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रातील कार्यकर्ते, पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणाऱ्या विश्वमान्य जगद्गुरु तथागत भगवान बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचरणा विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. त्याचबरोबर तमाम बौद्धांची मातृसंस्था समिती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा या धर्मसंस्थेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षा विद्यमान ममता सागर मीराताई आंबेडकर यांच्या अश्वगतीने चाललेल्या धर्मकार्यात त्रिवार वंदनसह पंचांग प्रणाम. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 65वा महापरिनिर्वाण दिन या ठिकाणी बौद्ध संघटना व भारतीय बौद्ध महासभा सिन्नर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. महामानवाला अभिवादन करत असताना खरोखर महामानवाच्या महान अशा कार्याची या ठिकाणी नेहमीच स्मरण होत असतं. महामानवाने केलेलं कार्य हे तुम्हा आम्हा सर्व भारतीयांसाठी उल्लेखनीय आहे आणि महामानवाची या 65व्या दिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभा सिन्नर तालुका विविध संघटनांच्या माध्यमातून महामानवास कोटी कोटी विनम्र असे अभिवादन करतो. नमो बुद्धाय.
सोमवार दिनांक 6 डिसेंबर रोजी सिन्नर बस स्थानक परिसरातील आमदार माणिकराव कोकाटे संपर्क कार्यालयात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिन राष्ट्रवादी काँग्रेस व कोकाटे समर्थक यांच्या वतीने प्रतिमा पूजन करून आदरांजली वाहून साजरी करण्यात आली. सोमवार दिनांक 6 डिसेंबर रोजी आमदार माणिकराव कोकाटे संपर्क कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस व आमदार कोकाटे समर्थक यांच्या वतीने महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी नगरसेविका मालती भोळे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून स्मृतीस अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी शहराध्यक्ष सुभाष कुंभार, मेघा दराडे, राहुल बलक, माजी नगरसेवक बापू गोजरे, ॲडव्होकेट देवेन खरात, प्रवीण भोळे, दर्शन कासट, प्रवीण कोकाटे, किरण चतुर आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय कोकाटे साहेब यांच्या संपर्क कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती यांच्या स्मृतिदिनानिमित्त सर्वांनी अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी नगरसेविका मालतीताई भोळे, आमचे शहर अध्यक्ष कुंभार साहेब व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. मी महिला आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त सर्वांच्या वतीने अभिवादन करते. धन्यवाद.
यांच्या महापरिनिर्वाण दिनी मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
महापरिनिर्वाण दिन यांच्या अभिवादन करते. तथागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध यांना मानाचा जय भीम करते. थांब.
महामानव बोधिसत्व तथा भारतरत्न समतेचे पुजारी, बहुजनांचे उद्धारक तथा भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये आमच्या नगरसेविका मालतीताई भोळे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. आज महामानवाचा स्मृतिदिन आहे, महापरिनिर्वाण दिन आहे. भारताच्या जडणघडणीमध्ये आणि पायाभरणीमध्ये ज्या ज्या महापुरुषांचं योगदान आहे, त्यामध्ये सर्वोच्च स्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य आहे. आणि म्हणूनच ज्या भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आपली लोकशाही बळकट झालेली आहे आणि ज्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो नारा आणि मूलमंत्र दिलेला आहे, त्याच आधारावर आज भारतामध्ये सर्व नागरिकांना जे लोकशाही पद्धतीने गुन्ह्या गोविंदाने राहण्याचं स्वातंत्र्य मिळालेलं आहे, ते सर्व श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जातं. आणि म्हणून अशा महामानवाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आदरांजली अर्पण करण्याकरता राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले. मी पक्षाच्या वतीने आजच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.